नमस्कार. बारामतीमध्ये लोकसभेच्या निवडणुका लागल्यापासून किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार आणि अजित पवारांचे गट वेगळे झाल्यापासून बारामतीतलं राजकारण थोडंसं वेगळं वाटतंय. या राजकारणात आता नवनव्या अनावृत्त पत्रांची भर पडते. ही पत्र नेत्यांना टीकेचं लक्ष करतायत आणि त्यामध्ये या पत्रात लिहिणारा मजकूर किंवा पत्र ज्याने लिहिले तो जणू त्या संबंधित नेत्याचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे असं सांगितलं जातं आणि त्यामुळे बारामतीत काहीशी अस्वस्थता आहे. आता ही अस्वस्थता राजकीय पक्षांमध्ये तर असेलच, पण सामान्य नागरिकांना काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी मी आलोय ज्येष्ठ नागरिक संघामध्ये. बारामतीचा ज्येष्ठ नागरिक संघ म्हणजे अनेक वर्षांचं उन्हाळा पावसाळे पाहिलेल्या अनुभवाचे डोंगर आहे आणि अशाच ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आहेत माधव जोशी सर, की जे आपल्याबरोबर आहेत आणि त्यांनी अनेक सामाजिक कामं केलेली आहेत. सर, तुम्ही ते पत्र पाहिलं का?
हो, मी ती पत्र पाहिली नाही, वाचली सुद्धा.
बरं, त्या पत्रामध्ये जो मजकूर आहे तो एखाद्या निष्ठावंत कार्यकर्त्याने लिहिलेला असावा का?
निष्ठावंत कार्यकर्ता हा जर असं लिहित असेल तर त्याला निष्ठावंत म्हणायचं कसं? कारण तुम्ही जर निष्ठा त्यांच्यावर असेल आणि त्यांनी सांगितलेली कामं जर मनापासून करत असाल तर मी हे काम केलं सांगण्याची गरजच नाही आहे.
बरोबर आहे,
कारण का, त्यांनी सांगितलेला विश्वास जो आहे, आपल्यावर टाकलेला विश्वास, हा विश्वासघात होणार नाही त्यांचा, हे आपण पहिल्यांदा पाहत असतो. आणि हा आत्मविश्वास तुमच्या जर मनात असेल तर मी निष्ठावंत कार्यकर्ता म्हणण्याचं काय गरज आहे? आणि त्यांना आपल्या कामातून आपण निष्ठावंत आहोत हे समजतं. मग जो काम करतो त्याला मी कार्यकर्ता निष्ठावंत आहे म्हणून सांगण्याची गरज नाही, या मताचा मी आहे.
बरोबर. पण हे पत्र वाचून एक सामान्य बारामतीकर म्हणा किंवा बारामतीच्या विविध कामामध्ये तुम्ही प्रत्येक वेळी योगदान दिलं, तुम्हाला काय वाटतं हे पत्र म्हणजे राजकारणाची पातळी खालावली किंवा काय, कसं वाटतं?
नाही, पत्र वाचल्यानंतर मनाला खरंच सल होतो, दुःख होतं की अशी पत्र नकोच आहेत. अहो, ह्या माणसांनी कामं जी केली प्रचंड वेगाने केली, तो त्यांचा वेग रोखण्याचं काम म्हणजेच हे पत्र आहे. वास्तविक काम करायला अजून प्रोत्साहन देणं, त्याचा वेग वाढावा यासाठी सदिच्छा देणं, त्याचा उत्साह वाढतो आणि गती होते. अशी पत्र लिहिली की त्या माणसाची गती कुणीही असू द्या, तो मी स्वतः जरी असलो तर माझ्याबद्दल असं काही पत्र लिहिलं तर माझ्या मनाला थोडंसं दुःख होणारच नाही. मी करतो हे काम, एवढं करतो हे काम केलं पाहिजे का कमी केलं पाहिजे, हा माणसाचा नकळत मनात विचार येतो आणि कामाची गती नसली तर थांबते.
बरोबर. तुम्ही कितीतरी वर्ष सगळं पाहताय, म्हणजे शिक्षक असतील, तुमच्या हाताखाली कितीतरी पिढ्या घडल्या, पण त्याच्याबरोबर तुम्ही समाजकारणामध्ये सुद्धा आहात. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर बारामतीचा विकास होत असताना तुम्ही दोन्ही पिढ्यांचं सगळं पाहिलंय. आत्ताचं हे राजकारण कसं वाटतं?
नाही, आत्ताचं सध्याचं राजकारण हे थोडंसं <laughs> मनाला न पटणार आहे. कारण राजकारण पूर्वीचे आम्ही पक्षाचे लोक सगळे पाहिलेले आहेत, निष्ठावंत माणसं होती, सगळेच आहेत, नाही नाही आत्तासुद्धा नाही तसं नाही, पण त्यावेळची ध्येय धोरणं वेगळी होती, आत्ताची ध्येय धोरणं वेगळी आहेत. कारण त्यावेळेला देशाचा हित हा फार महत्त्वाचा भाग होता आणि आत्ताचा हित म्हणजे मी माझ्या आपण जे काही काम करू ते कुटुंब प्रमुख म्हणून माझी व्यक्ती जी म्हणजे जी भूमिका ती सध्याची भूमिका राहते, अशी ती त्याच्यामध्ये भूमिका राहते.
कुटुंब
सामाजिक काम करताना समाजाचा हित आणि हा वेगळा तो वेगळा हे न मानणं, हे सर्व माझेच आहेत हा माझा शब्द वापरणं याला फार समाजीकरण म्हणतात. कारण समाजात सर मी सांगितलं 90% लोक हे एकमेकांच्यावर विश्वास टाकणारे, एकमेकांना सलोख्याच्या वागण्याची देणारे आहेत. कुठल्या समाजात घ्या, एक 5-10% असं असतात अतिरेकी, ज्यांना आपण कडवट म्हणूया, की त्यांना फक्त त्यांच्याच धर्माचा किंवा त्यांचं स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात, त्यातला हा प्रकार.
बरोबर. मला एक सांगा, एक साधी सरळ गोष्ट आहे की जर आता तुम्ही शरद पवारांबरोबर पण काम केलं आणि अजित पवारांबरोबर पण काम केलं, ह्या दोन्ही प्रक्रियेमध्ये दोघांचे स्वभाव वेगवेगळे आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. अशा परिस्थितीमध्ये अशी पत्र आत्ताच नेमकी का व्हायरल व्हायला लागले, काय वाटतंय?
नाही, हे जे आपण म्हणतो मतभिन्नता, विचारधारेतला बदल, आणि हा कुठंतरी थोडासा शेवटी विचार ह्याच्यामध्ये फरक पडणार सर. जुनी पिढी आणि नवी पिढी, जुन्या पिढीचे विचार त्या जुन्या पद्धतीचे पण समाजाला धरून सामाजिक आत्ताची सुद्धा नवीन हे पिढीचे विचार हे गतिशील आहेत. पहिली गती आणि आत्ताची गती यात फार फरक आहे. विचार मंथनातही फरक आहे, काम करण्याच्या पद्धतीत फरक आहे. आताचं अत्याधुनिक आहे, आधुनिक यंत्राद्वारे भराभर कामं होतात. त्यावेळेला कष्टकरीशिवाय कामच होत नव्हती आणि त्यामुळे कामाला गती त्यावेळेला जेवढी पाहिजे तेवढी होत नव्हती. आता यंत्रयुग आहे, त्यामुळे कामाची गती, त्यामुळे विचारधारेत फरक पडणार, त्यामुळे थोडासा राजकारणात त्यात फरक पडणारच आहे, असं काही हे नाही आहे.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते माधव जोशी सर, की ज्यांनी बारामतीच्या सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये योगदान दिलं होतं. सामान्य बारामतीकरांना अशा पत्रांबद्दल काय वाटतं हे आपण जाणून घेत होतो. जोशी सरांनी सांगितले की निष्ठावंत कार्यकर्ता असेल तर अशी पत्र लिहिणार नाही, परंतु अशी पत्र नेत्याला नाउमेद करणारी ठरतील. ती एकाच नाही तर कोणत्याही नेत्याच्या बाबतीत असं होऊ नये असंच जोशी सरांचं मत आहे. आणि अशीच कदाचित सामान्य बारामतीकरांची, ज्येष्ठ बारामतीकरांची अपेक्षा असू शकते.